मध्य प्रदेश येथील पिकअप गाडीतून गुटखा वाहतूक केली जात असल्याची गोपनीय माहिती चोपडा ग्रामीण पोलिसांना मिळताच API Sheshrao Nitanware आणि कर्मचारी यांनी चोपडा शिरपूर रस्त्यावरील हातेड फाट्याजवळ सापळा रचला. यावेळी या ठिकाणी शेंदवाकडून धुळ्याकडे जाणाऱ्या पिकअपमध्ये गुटखा वाहतूक करताना आढळून आला. या गाडीत बंदी असलेला विमल पान मसाला, सुगंधी तंबाखूसह पिकअप गाडी असा एकूण 6,78,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एका इसमास अटक करण्यात आली आहे. याविषयी चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
मॅडम, चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही गुटख्याची कारवाई केलेली आहे, तर कारवाई कुठं केली आणि कशी केली आणि कितीचा माल आहे?
काल रोजी API Nitnaware साहेब आणि स्टाफने गुटख्याची गाडी पकडलेली आहे. गुटखा वाहतूक व किराणा वाहतूकची गाडी होती. त्यामध्ये 5 पोते गुटख्याचे, एकूण 1040 पुडे आणि पिकअप आमच्या ताब्यात आहे. आमच्या हद्दीमध्ये लासूर रोडला ती गाडी पकडलेली आहे आणि आरोपी ताब्यात आहे. पुढील तपास चालू आहे. एकूण माल आहे 6,78,800 रुपये.
आणि कुठं जात होती गाडी?
ती कुठे Jalgaon कडे कुठेतरी चालली होती. त्याचा तपास चालू आहे, कुठे जात होती याची माहिती घेतोय.